मित्रांनो, म्हणतात ना मुलं म्हणजे देवाघरची फुलं, पण तीच मुलं आहेत ना देवाला सुद्धा सोडत नाहीत. बघा व्हिडिओ.
भगवान जी सौ रुपये का इंतजाम करा दो, पचास मैं रखूंगा, पचास का प्रसाद चढ़ा दूंगा आपको।
सौ रुपये भाई
पचास रुपए मिले।
पन्नासच भेटलं
भगवान जी आपको मेरे ऊपर इतना भरोसा नहीं था, आप अपना हिस्सा पहले ही काट लिया।
भाई. बघितलं का? मित्रांनो, ए आयच्या जमान्यावर का माणूस आहे ना कुठल्या पण स्टेपला जातोय, काय पण करतोय. बघा जरा यांनी काय केले ते. व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. काय बघा, डायरेक्ट उलटेच गाडी बस. बाई लय खतरनाक माणसं आहेत बाई. मित्रांनो, प्रत्येक माणूस हा चुकीचा नसतो बरं का. म्हणजे ज्यावेळेस आपण बघतो किंवा हे करतो ना त्यावेळेस आपण त्याच्यावर हे करायचं. तर बघा व्हिडिओ काय आहे ते. खातोय बाई.
अबे अपनी थाली में वो अलग ही लेवल का बंदा था।
बाई कसं खाणार बाई. मित्रांनो, एक्स बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड दोघं जण आहे ना बऱ्याच दिवसात भेटतेत भेटते ते बी कधी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी. तर मित्रांनो बघू आपण काय होतं ती. आवडली तर लाईक करा, फॉलो करा. काय बघा एक मिनिट. बाई कसलं वाटतंय त्यांना दोघं एकमेकाकडे बघून ना, किती दिवसात भेटले असते बाई. मला वाटतं एकमेकाला आता वापस येऊन बघतात का बहुतेक, मला तसंच वाटतंय. हा बाई कसला बदला घेतला.
आपला राष्ट्रीय प्राणी?
राष्ट्रीय प्राणी
राष्ट्रीय प्राणी कुत्र.
कुत्र बाई.
आपला राष्ट्रीय पक्षी?
राष्ट्रीय पक्षी कावळा.
कधी बसून झालं बाई
आपला राष्ट्रीय खेळ?
राष्ट्रीय खेळ पबजी.
पबजी.
रुको जरा, सबर करो. आणि आपला राष्ट्रीय खेळाडू?
राष्ट्रीय खेळाडू राहुल गांधी.
खतम, बाय बाय, टाटा.
राहुल गांधी बाई. आणि आई बघ
आई, मला आज कॉलेजमध्ये यायला उशीर होईल जरा.
बर.
आई, मार काही शेग्गी होत नाही तुला आज प्रॉपर डे.
का बरं?
हम्म तोंड पाय आपलं. तुम्ही ना भंडऱ्यात लग्नात नुसती वांग्याची भाजी वाढायलाय.
बाई आईने कसला पाचका केला पाहिजे. मित्रांनो, असा प्रँक तुम्ही कधीच बघितला नसेल बरं का. मी ज्यावेळी वेळेस बी म्हणजे व्हिडिओ बघितले ना तेवढ्या वेळेस भाई एवढा हसला ना भाई, लय खतरनाक आहे भाई. फक्त तुम्ही व्हिडिओ बघा.
साला कर क्या रहा है यहाँ पे?
मैं आपको पागल दिखता हूँ?
पागल.
मैं आपको पागल दिखता हूँ?
हा
पागल दिखता हूँ मैं आपको? बोलिए, मैं आपको पागल दिखता हूँ?
बाई ह्याची लय मजा येते.
मैं आपको पागल दिखता हूँ? नहीं तो पागल दिखता हूँ मैं अपने? पागल दिखता हूँ मैं अपने? पागल दिखता हूँ मैं अपने आप, आपको?
कैसा ये क्या कर रहे हैं? मारे अपने आप।
बाई
मैं पागल दिखता हूँ?
बाई लई बाई.
पागल दिखता हूँ।
मित्रांनो, हसायचं पण दमानी की शेजाऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे. मी जरा हसलो तर चालेल, पण कारण की मी एकटा आहे त्याच्यामुळं चालेल. तुम्ही जरा दमाने हसा. बघा व्हिडिओ. वजन बाई. मित्रांनो, बोबडा माणूस म्हणजे नाही का आपण ते बोलतो हकलांग तसला म्हणजे नाही का, तो गेलाय अं, हे प्यायला, उसाचा रस प्यायला. तर बघू आपण काय होतंय ते. बघा जरा व्हिडिओ लय खतरनाक आहे. बघा एक मिनिट.
भैया बर्फ द्या. कोणाला टाक?
बर्फ मागितलं.
म म म म म म म मला टाका. दुसरा घेऊन येतो.
<laughs> बोलूच तरी तुळ गेला. मित्रांनो, ही व्हिडिओ आहे ना तुमच्या अशा मित्राला शेअर करा जी म्हणतात नाही का दारू बंद करायची, पण त्यांना असं होतं एक दिवस बंद करते, दोन दिवस बंद करते, परत त्यांचं असं होतं. बघा जरा व्हिडिओ एक मिनिट.
भैया, दारू बंद करायच्या गोळ्या आहेत का?
आहेत, पण मालक बाहेर गेलेत, ते आल्यावर देते ते.
दारू बंद करायची
त्यांना याला अजून दीड तास तरी लागेल.
दीड तास?
ठीक आहे, मग तोपर्यंत आपण बिअर पिऊन येऊ.
बाई असं म्हणजे मित्रांनो, ह्या भावाने विचार पण केला नसेल की चौदा फेब्रुवारी माझ्यासोबत असं होईल म्हणून. चौदा फेब्रुवारी आता येते <laughs> म्हणजे चांगलं काम करायला गेलं तर काहीतरी बरं का, पण त्यासोबत बघा काय झालंय ते. ग्रुप.
भैया जी आज चौदह फरवरी है, क्या सोचा है फिर?
सोचना क्या है, जहां लड़का लड़की मिले सालों को वहीं दबोच लो और सीधा उनकी शादी करवा दो, बाकी सब बाद में देखेंगे।
भैया जी
भाई सावध राहा बरं का.
पकड़ो सालों को.
ओ भाई डायरेक्ट लग्नात लावलं भाई.
भैया जी वर्क डन.
अबे सालों ये तो मेरी घरवाली है.
<laughs> बाई. मित्रांनो, तुम्हाला बघायचं का माणूस जास्त घाबरतो कशाला, म्हणजे कुठल्या आवाजाला जास्त माणूस घाबरतो? आवडली तर लाईक करा. बघा कुठल्या म्हणजे आवाजाला जास्त माणूस घाबरतो. बघा कसला फास्ट पळतो ना.
आयला काय फास्ट पळू राहिला राव, शंभर टक्के ऑलिम्पिकची तयारी करीत असेल.
हा, दुसऱ्या दिवशी विचारतोय वाटते त्याला
हो भैया भैया भैया, हा अहो तुम्ही काय ऑलिम्पिकची तयारी करताय काय? हा हा आयला तुम्हाला एवढं पळायला मोटिवेट कोण करत?
काय विषय, कसलं पळतोय बाई. मित्रांनो, एक मित्र रसगुल्ला खातोय, दुसरा मित्र शेजारी बसलाय. खाऊ तो वाटलाय पण सांगायची म्हणजे हिंमत होय ना किंवा म्हणजे ही होय ना. <laughs> तर बघा व्हिडिओ एक मिनिट बाई, लय खतरनाक एक मिनिट व्हिडिओ बघा. रसगुल्ला खातोय,
नाही नको.
<laughs> तोंडात सगळं पाणी आहे. मित्रांनो, जे जे भाऊची मैत्रीण आहे ना त्याला विचारते नाही का, म्हणजे आम्ही मुली नसतो तर तुम्ही काय केलं असतं, तर एकदम असं मस्त उत्तर दिलं जे जे भाऊनी. तर बघा तो उत्तर काय आहे ते.
जे जे आम्ही जर पोरी नसतो तर मग पोरांसोबत लग्न कोणी केलं असतं? लग्नानंतर तुमचे कपडे कोणी धुतले असते?
कपडे.
अगं तुम्ही पोरी नसतो तर आम्ही पोर नागड्यात फिरलो असतो ना, कपडे कशाला घातले असते?
<laughs> बाई खरी गोष्ट आहे बरं का बाई, काय संबंध आहे घालायचा. मित्रांनो, जर तुम्ही हसलात ना तर हे ह्या व्हिडिओमधल्या ह्या भावाच्या बायकोला राग येईल बरं का, म्हणजे ही जी अलीकडे आहे ना तिला राग येईल. प्लीज हसू कंट्रोल करायचा प्रयत्न करा बरं का. बघा एक मिनिट, टेस्टर मागतोय. ओ भाई.